काय वाटतं येत्या निवडणुकीत लाडकी बहीण कोणाला येतील, काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण तसं अण्णांनाच देईल, कारण अण्णांची.
पैशाच्या जीवावर राजकारण करायला बघताय. पैशाच्या जीवावर यांनी पूर्ण तरुण पिढी व्यसनाधीन करून टाकले या परिस्थितीला.
बरं, आपण अशा करता थांबलो की बाबा स्वतः दिव्यांग आहे, त्यांना दिसत नाही, नाही का?
त्याच्यामुळं.
पण तरी म्हणजे काय म्हणता ना की एखादा माणूस आहे तो म्हणजे काही त्याचा हात गेला, पाय गेला, तर तो म्हणजे तो जीवनाची त्या निराशा होते त्याची, नाही का, अपेक्षा त्याच्या निराश होऊन जातो तो.
वा, समजे जगात उभी आहे, मग आता आम्हाला कसं काय म्हणता येईल?
जत्रा उभी, जत्रा माहिती का कोण कोण आहे?
हा जत्रा गज आहे ती.
शिट्टी आहे, मशाल आहे, धनुष्यबाण आहे,
हा समजा येते. मग आता कोण निवडेल आणि कोण येईल त्याचं काय आहे, ते दोन पायची भीत आहे.
दोन आता निवडणूक आता जवळ आली आहे, येत्या 20 तारखेला मतदान आहे. आपण आलेलो आहोत नांदगाव मनमाड मतदारसंघाच्या एक महत्त्वाचं गाव ते म्हणजे सोनस टाकळी, टाकळी या गावात आलेलो आहे. तर इथं नागरिक उभे, तर नागरिकांकडून जाऊन जाणून घेऊया जनतेचा कौल कोणाकडे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझ्या भीमापूर आहे रे.
काय वाटतंय यंदा कोणाचं वार आहे सध्या आमदारकीला?
ते मला काही सांगता नाही येणार.
नाही सांगता येणार. बरं दादा नमस्कार. काय दादा, काय नाव तुमचं?
आम्ही शांताराम साळे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस?
काय कोणी म्हणतात बहिणीला पैसे देऊ राहिले, कोणी म्हणतात हे.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोणी? चार उमेदवार आहे बरोबर ना? गणेश धात्रक झाले, त्याच्यानंतर सुहासांना कांदे झाले.
हां, आज सांगायचं जोर दिसतो, आता कोणाचं सांगायचं आपण?
कोणाचा?
सगळ्यांना तसेच वाटत आपली.
सगळ्यांचं सारखं जोर वाटतंय तुम्हाला, बरोबर.
हां.
तर नमस्ते दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार.
काय नाव?
सुशील साळे.
काय वाटतंय येत्या मनमाड नांदगाव मनमाड मतदारसंघाची निवडणूक आहे, कोण वाटते तुम्हाला जनतेचा आमदार?
कोण आहे आता नक्की सांगता येणार नाही.
तरी पण आता उमेदवार आता तुम्हाला माहिती आहे कोणते उमेदवार आहे, तर त्याच्यापैकी चुरस कोणामध्ये वाटते तुम्हाला?
कुठे आहे? तिघ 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 लोक सगळ्या तिघांमध्येच राहील ते.
कोणती का?
धात्रक आणि अण्णा आणि सुहास अण्णा आणि आपले हा चार चार लोक आहेत ना, चार चार समीर बाबूजी.
डॉक्टर रोहन बोरसे आणि हा समीर भाऊ भुजबळ, चारीमध्ये राहील असं वाटतं.
हो.
तरी एक साधारण तुमची पंचकृषी सोनस टाकळी आहे, गाव मोठं गाव आहे तुमचं, बऱ्यापैकी मोठा परिसर आहे.
हो, आमचं गाव सुज्ञ आहे आणि मतदार हे सुज्ञ लोक चांगले करतील.
हा ते सुद्धा कोणत्या बाजूने कळले तरी काय वाटतंय?
करतील ते बरोबर लोक करतील.
करतील.
हो.
वारा फिरलंय असं वाटतंय की तुम्हाला?
हो, फिरले ना वार.
काय काय वाटतंय असं फिरेल असं वाटतंय?
फिरेल बरोबर. हो.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नागू बावराव मांडवडे.
हा,
नागू बावराव मांडवडे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला कौल राहील?
यावेळी धात्रक येणार, या गावात धात्रक.
गणेश धात्रक नक्की.
हां हां.
घरात काय चर्चा होती तुमच्या, काय वाटतंय? मुलं काय म्हणतात तुमचे?
आमचे मुले बिन सर्व लोक गावात हे पूर्व पुढारी लोक धात्रककडे आहे.
तुमचं एक मत आहे.
हां.
नमस्कार बाबा, काय ना बाबा तुमचं?
मोठा भाऊ श्रावण सूर्यवंशी.
काय वाटतंय नांदगाव मतदारसंघाची आता निवडणूक आहे, कोण वाटतंय आमदार यावेळेस?
हां, आमदार ते मन अंदाज शे सुभाष कांदेजी असं वाटस.
सुहास कांदे असे वाटत?
मग काय हो? हां.
का बरं वाटत तुम्हाला सुहास कांदे?
कामं व्हायल शेत बुवा चांगला असे.
तुम्हाला सोनस टाकळीनं कामं होईल तसं?
हा, कामं व्हायल शेत.
पुरा कामं होईल शेत.
कामं बराच व्हायल शेत बुवा, असं इटोक मागला पक्षी आता बरा होईल शेत. हां.
होईल असं वाटतंय तुम्हाला?
हां.
वाटतं का लाडक्या बहीण आता योजना आली, त्याचा काही फायदा होईल असं?
हां. फायदा ते होईच राहीना ना.
होईल आहे ना?
मग.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
का हो दादा?
तर <clears throat> अजून इथं काही दादा उभे आहेत. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? काय नाव दादा तुमचं?
चंद्रशेखर बोरसे.
काय वाटतं सर, यावेळेस कोणाकडे बघते सोनस टाकळीची आमदार म्हणून कोण बघते लोक, कोणाकडे बघते?
इकडे गणेश धात्रक आणि अण्णा सुहास अण्णा कांदे यांचं पण चांगलं कामकाज आहे.
बरोबर.
दोघां भुजबळ आहे, पण मग ते कसं त्याची थोडंसं पर्सेंटेज कमी वाटतो.
अजून दोन उमेदवार आहे. हां.
पण मग गणेश धात्रक आणि कांदेमध्ये चांगली चढावड आहे.
कांदे, बरं, तुम्हाला असं वाटतंय. बरं, अजून तिकडं नागरिक आहे तर त्यांच्याशी म्हणजे आधी हां हां, या ना, या ना. अजून इकडं नागरिक आहे. दादा नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
वर्धमान शेवाळे.
काय वाटतंय सोनस टाकळीच्या जनतेने काय ठरवलं यावेळेस?
सुहासांना.
सुहासांना. काय वाटतं तुम्हाला सुहासांना?
सुहासांना पाणीदार नेतृत्व आहे आणि दमदार आमदार आहे.
बरोबर. तुम्हाला पाणी आलेले, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
मग मग
बरं, म्हणजे तुम्हाला तुमचं मत सुहासांना.
सुहासांना.
ताई नमस्ते, काय नाव ताई तुमचं?
अजून 10 पण आले.
स्मिता वर्धमान शेवाळे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत लाडकी बहीण कोणाला येतील, काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण तसं अण्णांनाच दिली, कारण अण्णांचे कामं खूप चांगले आहेत ना.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाटतंय.
बरं.
महिला वर्गाचा प्रोत्साहन चांगला राहील अण्णांना.
महिला वर्गाचा प्रोत्साहन राहील.
हो, महिला वर्गाचा प्रोत्साहन चांगला.
बरं बरं. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
तात्यासाहेब याळीच.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत नांदगाव मतदारसंघाची, तुमचं आता शेवटचंच गाव आहे बरोबर, काय वाटतंय तुम्हाला यावेळेस कोण आमदार?
फिक्स कोणाविषयी सांगता येणार नाही.
बरोबर, फिक्स तर कोणाविषयी नाही सांगणार, टप आहे बरोबर.
बरोबर, कारण टफ आहे इलेक्शन. हो, कारण जेवढे तिघे चारी उमेदवार आहेत ना, तुल्यबळ आहेत, प्रत्येकाचं काम चांगले आहे, त्याच्यामुळे जनताच ठरवेल आता काय होईल.
काय वाटतं तरी तुम्हाला कोणामध्ये चुरस वाटते सध्याला? हां, सगळे बरं. तर पण एक असं साधारण पंचक्रोशीत काय चर्चा होती किंवा आता कसं होतं माहिती का, जसं जसं निवडणूक आता जवळ आली बरोबर, आज किती तारीख आहे तर आता 15 तारीख आहे, आता थोडे दिवस राहिले आता, मग तुम्हाला काय वाटते 5 दिवस आता म्हणजे खूप जवळ आलाय का, तर तुम्हाला काय वाटतंय लोक आता शेवटचे दोन उमेदवार घेत आहे आता चुरसमध्ये?
आता हो हो, 15 तारीख आहे आज, 5 दिवस राहिले जसं काही. हो हो हो. आता साहेब चर्चा अशी आहे गावामध्ये,
हां
काहींचं मत आहे कांदे साहेब, काहींचं मत आहे भुजबळ साहेब, दुसरा एक गट आहे तरी गणेश धात्रक साहेब.
हां हां गणेश
त्याच्यामुळे एकदम फिक्स कोणी सांगू शकत नाही काय होईल ते आपल्याला.
लोकांचं पक्षाकडे ओढ आहे असं वाटतं का?
हो, पक्षाकडे नाही.
मग
आता काही लोक ह्या पक्षाचे, काही त्या पक्षाचे, पण काही ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्या बाजूने जातात, असं आहे ना.
बरं.
त्याच्यामुळे
मागच्या 5 वर्षात तुमचा टाकळी गावाचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हो झाला विकास.
विकास झाला असं वाटतं.
10 वर्षे भुजबळ साहेब असतानाही झाला आणि कांदे साहेब असतानाही झाला.
बरं, ओके, म्हणजे विकास झालाय तुमच्या गावाचा.
हो, विकास झालेला आहे, दोघांनी केलेला आहे विकास.
हां,
पण मग आता नाही सांगता येत फिक्स काय होईल.
सांगता येत नाही तुम्हाला.
विकास म्हणजे विकास असा झाला काही विकास इतका झाला, अजून 10 पण उमेदवार उभे राहिले तरी अण्णा निवडणार.
हां, काय वाटतं टाकळी गावाची कामं काय झाली तुम्हाला काय वाटतं?
टाकळी गावात खूप कॉन्क्रीटीकरण, बांधारे, रस्ता, खूप खूप काम झाले.
हां, काम झालेले रस्त्यांची कामं आहे का हां,
हो, रस्त्यांचे काम, कॉन्क्रिटीकरण, सभामंडप आणि पूर्ण बंधारे वगैरे.
बंधारे वगैरे झाले. तर हे होतं इथं सोनजमधले जे टाकळीमधील जे नागरिक आहे त्यांचं मत होतं. अजून तिकडं नागरिक आहे त्यांच्याशी पण चर्चा करूया आपण. टाकळीचे आपले नागरिक आहे इथं ते उभे आहेत, तर त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
बोरसे, कृष्णा बोरसे.
काय वाटतंय येत्या नांदगाव मतदारसंघाची निवडणूक आली आता 20 तारखेला, आता मतदान आहे.
इथं पैशांचा महापूर येतोय, पण गणेश धात्रकच निवडतील आणि ते म्हणजे सोज्वळ व्यक्तिमत्व आहे आणि बाकी व्यक्तिमत्व थोडं.
तुमचं म्हणणं गणेश धात्रकांना आहे.
हो.
दादा नमस्ते, तुमचं काय नाव दादा?
अशोक रामकृष्ण शिंदे.
काय वाटतंय दादा येत्या नांदगाव मतदारसंघाची निवडणूक कोणाला बघताय आमदार होणार तुम्ही?
आता ते काय सगळ्या
खिचडी झाली असं वाटतंय तुम्हाला? बोला बोला, जे जे काय असेल ते मनातलं बोला, मोकळं बोला, काही नाही, जसं आहे तसं बोला.
नाही नाही, आता मग त्या जे जे होईल ते होईल.
ठीक आहे. दादा नमस्कार. काय दादा, काय नाव तुमचं?
जितेंद्र बोरसे.
काय वाटतंय दादा की ह्यावेळेस निवडणुकीत तरुण वर्ग काय म्हणून बघतोय सध्याला?
तरुण वर्ग पण हे जे मोठे मोठे राजकारणी हे सगळे पैशाच्या जीवावर राजकारण करायला बघताय. पैशाच्या जीवावर यांनी पूर्ण तरुण पिढी व्यसनाधीन करून टाकले या परिस्थितीला.
बर, हां,
त्याच्यामुळं आमचं उमेदवाराचं मत फक्त गणेश धात्रकांना आणि एकदम सोजवळ माणूस आणि एकदम प्रामाणिक माणूस आणि पैशाचा कुठेही गर्व न करणारा माणूस, माझं मत गणेश धात्रकला.
गणेश धात्रक. बर, तर इथे दादा भेटलेले. दादा नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला?
आमचे मान्य गणेशभाऊ धात्रक एकदम गरीब घरातून आहे, एकदम गरीब माणसं आहे ते.
हां हां,
तुम्ही सगळ्यांना आपले शेतकऱ्याचेच माणसं आहे, सगळ्यांनी त्यांना वोटिंग आपलं.
तुम्हाला वाटतंय तुमचं मत गणेश धात्रकांना वाटतंय?
हो, आम्हाला नाही वाटत, नांदगाव तालुक्यात सगळ्यांना वाटतं आम्ही गणेश धात्रक निवडून देऊ.
बरं बरं, ठीक. बरं बरं, ठीक आहे. तर असं होतील येथील नागरिकांचं मत. तर आपण सोनस टाकळीचे तर नागरिक बसलेले. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय बाबा, काय नाव तुमचं?
आप्पाराम भाऊ, आप्पाराम भाऊ.
हां, काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला कोण वाटतंय आमदार?
आता ते नाही सांगते ना बा, आता चार लोकच आहेत, कोण आहेत कोण जायचं काय सांगताय आपले पुढलं भविष्य काय.
पुढलं भविष्य. तुम्ही काय काम करता बाबा?
आम्ही मोची काम करतो काय का,
मोची काम करतो. किती वर्षापासून करता?
आम्ही काय 50 वर्ष करतो.
तुम्ही दिव्यांग आहे?
हां.
बरं. तर मित्रांनो, हे टाकळी गाव आहे, टाकळी गावाची तर आपण आलेलो आहे. तर खरं तर आपण कौल घेतच असतो जनतेचा, पण आपण अशा करता थांबलो की बाबा स्वतः दिव्यांग आहे, त्यांना दिसत नाही, नाही का? पण तरी म्हणजे काय म्हणता ना की एखादा माणूस आहे तो म्हणजे काही त्याचा हात गेला, पाय गेला, तर तो म्हणजे तो जीवनाची त्या निराशा होते त्याची, नाही का, अपेक्षा त्याच्या निराश होऊन जात होतो. तर मित्रांनो, तुम्ही या बाबांना बघा. आता वय काय बाबा तुमचं?
76.
76 वय. हे तुम्ही दिव्यांग पहिल्यापासून नाही का?
आता 50 वर्ष झाले.
50 वर्ष झाले तुम्हाला.
पहिले चांगलं होतं.
पहिले चांगले होते तुम्ही. मग हे काम तुम्ही तेव्हापासून करताय?
हा, पहिल्यापासूनच करतो.
पहिल्यापासून करताय.
हो.
मग तुम्ही कसं जमतं का तुम्हाला शिवणं वगैरे जमतं?
हो. हो.
व्यवस्थित जमतं?
हो.
बरं. आणि तुम्हाला मुलं वगैरे?
हा.
मुलं सगळे घरात आहे सगळे व्यवस्थित?
मला 4 पोरी, पोरींचं लग्न वगैरे झाले, ते त्यांच्या मार्गाला लागले, पोरा त्याच्या मार्गाला लागला, ज्याच्या ज्याच्या संसार प्रपंचाला लागून गेले ते.
हां. हम्म, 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 हम्म. संसार प्रपंचाला लागून.
हां हां.
मित्रांनो, जे प्रेरणा घेण्यासारखे, 50 वर्षापासून त्यांना दिसत नाही, पण तरी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी व्यवसाय चालवता येते. आणि आजकालच्या तरुणांनी खरंच लक्षात घेतलं पाहिजे की आपण निराश न होता आपल्याला कोणताही आपल्याला अडचणी आल्या असतील तर त्या अडचणी न पाहता आपण आपल्या जीवनात पुढे सरकायला पाहिजे. नमस्कार बाबा, काय ना बाबा तुमचं?
साईनाथ यादव डावरे.
काय वाटतं, यंदा आमदारकीची निवडणूक आहे, कोणाला बघताय आमदार म्हणून?
आता बुवा समजा जगत्राच उभी आहे, मग आता आम्हाला कसं काय म्हणता येईल?
जत्रा उभी, जत्रा माहिती का कोण कोण आहे?
हा, जत्रा गज येते.
शिट्टी आहे, मशाल आहे, धनुष्यबाण आहे.
हा, समजा येते. मग आता कोण निवडेल आणि कोण येईल त्याचं काय आहे, ते दोन पायची भीत आहे.
दोन पायाची भीती असं वाटतं.
हा.
बरं बरं. बाबा नमस्कार, काय नाव बाबा तुमचं?
नमस्कार. राजाराम दादाजी वाघ.
कोण होईल आमदार या वेळेस?
आमदार आता आम्हाला काय माहिती कोण कोण उभं आहे.
कोणच माहित नाही बाबा.
हा.
मतदान करायला जाणार आहे का पण?
हा, नक्की.
नक्की का? मतदान तरी करा पण.
मतदान करायचं कोणाला का म्हणा, वाया जाऊ द्यायचं नाही.
नाही ना?
हा.
बर, हेच महत्वाचं आहे.
हा.
हां ठीक आहे, चला. <clears throat> दादा नमस्कार. बोले. अजून कोण राहिले या? तर मित्रांनो, असं होतं टाकळी गावातील मत. मित्रांनो, नागरिक जे बोललेले, त्यांच्या मनातील ज्या भावना बोललेले तेच आपण दाखवतोय. आणि प्रत्येकाचं मत मतांतर वेगळं असू शकतं, प्रत्येकाच्या पक्ष किंवा विचार करण्याची विचारधारा वेगळी असू शकते. तर मित्रांनो, येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. तरी सर्व मतदारांनी, जागरूक मतदारांनी त्यांच्या गावात जाऊन नक्की मतदान करायचं आहे. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा व्हिडिओ पोचवा आणि कमेंटमध्ये तुमच्या बहुमूल्य प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. धन्यवाद.